श्री गणेशाय नमः. मी नवरात्री घटस्थापनेबद्दल तुम्हाला माहिती सांगत आहे. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गादेवी नमः. अश्विन महिन्याच्या सूर्योदयी प्रतिपदा असलेल्या दिवशी नवरात्र आरंभ केला जात आहे. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून नवरात्र आरंभ होईल. साधारणपणे नवरात्र हे नऊ दिवसांचे असते, परंतु तिथीच्या क्षय आणि वृद्धीमुळे कधी नवरात्र आठ दिवसांचे तर कधी दहा दिवसांचे होते. यावर्षी तृतीया तिथीचे वृद्धी असल्याने नवरात्र दहा दिवसांचे राहील. नवरात्रामध्ये रोज एक माळ अर्पण करताना जितक्या दिवसाचे नवरात्र असेल तेवढ्या माळा अर्पण कराव्यात. आणि या माळांविषयी माझा एक व्हिडिओ मी नवरात्र माळा म्हणून टाकलेला आहे, तो तुम्ही ऐकावे. नवरात्रापूर्वी किंवा नवरात्राच्या दिवशी प्रतिपदेस सूतक किंवा विटाळ झाल्यास नवरात्र बसविता येतात नाही. अशा वेळी अशौच संपल्यानंतर नवरात्र स्थापन करावा किंवा करू नये आणि नऊ दिवस पूर्ण झालेच पाहिजे असा दुराग्रह करू नये. किंवा नवरात्र सुरू केल्यावर असा काही प्र प्रॉब्लेम आला असता दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी. नवरात्रामध्ये देवीचे टाक किंवा मूर्ती वेगळी स्थापन करून पूजा केली जाते. काही ठिकाणी देवीची नऊ दिवसांची पूजा केली जात नाही, हे पूर्णतः अयोग्य आहे. नवरात्रामध्ये पंचमी तिथीस ललिता देवीची पूजा करण्याचे व्रत केले जाते. मुख्यतः पूजेत गंधाक्षतायुक्त अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण केल्या जातात. नवरात्रामध्ये पंचमी तिथीच्या नंतर श्री सरस्वती मातेचे आवाहन करून विसर्जन अशा प्रकारे पूजेचे विधी करून यामध्ये ग्रंथांची पूजा केली जाते. मध्यरात्री अष्टमी असलेल्या तिथीस म्हणजे एकोणतीस तारखेच्या रात्री महालक्ष्मी पूजन करावे. रात्री देवीसमोर घागरी फुंकणे केले जाते. हे जागरण प्रधान पूजन आहे. सूर्योदयानंतर एक घटीपेक्षा जास्त असलेल्या अष्टमी दिवशी म्हणजे येणाऱ्या तीस तारखेला महाअष्टमीचा उपवास करावा. येणाऱ्या एक ऑक्टोबर रोजी नवरात्रीचे उत्थापन व पारणा देवीला बलिदान करून करावे. अश्विन नवरात्र ही देवी उपासनेची उत्तम असून या काळी सर्वांनी शक्य तसे मंत्र अनुष्ठान उपवास करावे. या दरम्यान महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी त्रिगुणात्मक देवींचे पूजन केले जाते.
नवरात्रामध्ये शाळेतील मुलांनी ओम ऐं सरस्वत्यै नमःचा मंत्र म्हणावा. अडचणीत, कष्टात, बाधा, नकारात्मकतेत असलेल्या व्यक्तींनी ओम हैम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चेचा मंत्र म्हणावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी ओम श्री महालक्ष्मी नमःचा मंत्र म्हणावा. आता नवरात्राची विशेष माहिती. न अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी या कालावधीत शारदीय नवरात्र साजरे केले जाते. शरद ऋतूच्या प्रारंभी नवरात्र येत असल्याने त्याला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. संपूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीने नवरात्र साजरे केले जाते. दुर्गा मातेच्या उपासनेसाठी याचे विशेष महत्त्व आहे. प्राचीन काळापासून हा सण उत्सव म्हणून साजरा केला जातो. पूर्वी हा कृषीविषयक उत्सव होता. शेतातील धान्य घरात आल्यावर उत्सव साजरा होत असे. या नऊ रात्रीत देवीच्या शक्तिरूपाचे आपण पूजन अर्चन करत असतो. स्त्री शक्तीचा जागर असतो, कारण या आदिमाया शक्तीने, महामायेने नऊ दिवस अखंड युद्ध करून मह महिषासूर राक्षसचा वध केला. या नऊ दिवसात देवी भवानी आपल्याला विविध रूपात दर्शन देते. शैल शैलपुत्री पार्वती हेमवती, ब्रह्मचारिणी अपर्णा, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता पद्मासना, माहेश्वरी गौरी, कात्यायनी, कालरात्री शुभंकरी, महागौरी श्वेतांबरी, सिद्धिदात्री अशा नऊ रूपात आपण तिचे पूजन करतो. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि समस्त देवगण यांच्या तेजापासून देवी भगवती प्रकटली. त्यामुळे या नऊ दिवसात देवीचे पूजन म्हणजे सर्व देवतांचे पूजन केल्यासारखे आहे. नवरात्रात देवी मातेची विविध प्रकारे उपासना आपण करू शकतो. देवी महात्म्य पोथी, प्राकृत सप्र सप्तशती पारायण करावे एक तीन पाच नऊ किंवा यथाशक्ती. दुर्गा सप्तशती दिंडोरी प्रणीत सात नऊ चौदा पाठ किंवा यथाशक्ती. महालक्ष्मी अष्टकाचे त्रिकाल पठण, सिद्ध कुंजिका स्तोत्र, आपल्या कुलदेवी कुलस्वामीचा मंत्र जप, श्रीसुक्त, लक्ष्मी सुक्तचे पठण, श्रीदेवी कवच, काळी चालिसा, नील सरस्वती स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, ललित पंचमीला कुंकुमार्चन पूजा, सप्तमीला सवाष्णीची ओटी भरण, अष्टमीला कुमारिका भोजन आणि पाद्यपूजा. श्री चंडी कवच, अर्गला स्तोत्र, श्री किलक. सहकुटुंब कुलदेवतेचे दर्शन घेणे, देवीची खण नारळाने ओटी भरणे. नवरात्रात जर कुलदेवता लांब दूरच्या शहरात ठिकाणी असेल तर घरातील देवाऱ्यात देवीची प्रार्थना करून देवीसमोर ओटी भरण करावे आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा ती ओटी साडी चोळी कुलदेवतेच्या दर्शनात जाऊन त्या देवीस अर्पण करणे. नऊ दिवस तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावणे, तो एक ऊर्जा स्रोत असतो. प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही अपरिहार्य कारणामुळे जर शक्य नसेल तर ओम श्रीम नमः या मंत्राचा सतत जप करणे. ओम श्रीम नमः. शुभं भवंतु.